सर्वजण थांबलेत फार्म हाऊसवरती आणि मी आलो जरा, बोललो जरा एक राऊंड मारून येतो. तर पावसाने सुरुवात केली परत आणि आता तर चांगलाच जोरात आलाय. आता जर थांबलो तर अजून भिजीन इकडं झाड, कारण की तेवढा पॉवरफुल नाही झाड. हा बघ असा आहे त्याच्या. आता कुठं तिकडं काय तिकडं चाललाय पाण्यातून? चल.
डोकं खाली पायवर सुरुडी. नाही रे नाही, याला लागतच नाही. मी नसती मारली.
गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मामाच्या गावी आहे, फार्म हाऊस बुक केलं इथे. इथे मामाचं गाव आहे, ते घरं दिसत आहेत ना, तो मामाचा गाव आहे. आणि इथेच बघितलं जवळच एक फार्म हाऊस, दाखवतो तुम्हाला आतमध्ये जाऊन. एंट्री आहे, प्रणीतची गाडी आहे इथं आणि बाकी सगळ्यांच्या बाईक लागल्यात इथे, सर्वांच्या बाईक पार्क केल्यात. आणि हा आहे आपला छोटासा फार्म हाऊस. इकडे पुढे स्विमिंग पूल आहे. तर सगळे आंघोली विंगोली केली रात्री, आता परत जायचं आहे. आता जस्ट उठलेत, सर्वांचा ब्रश चालू आहे. Good morning guys. आता जरा दाखवतो तुम्हाला फार्म हाऊस, फिरवतो.
तो आज खाली कुठं घातलंस?
हा आपला स्विमिंग पूल आहे, त्याच्या समोर हा बंगला आणि बाकी सगळी मंडळी इकडे बसले, जरा आराम करते, पाऊस पडतोय म्हणून. कुत्रा बाहेरच गेलाय. इकडून जरा खाली बघूया काय आहे. हे मस्त वाटतायत फुल, हे फुलं नाहीत, पानं आहेत, पण एक नंबर वाटतायत. आणि या साईडला केलंय, नवीनच बनवलंय. तर इकडे एक बसायसाठी काहीतरी केलंय, पण ते अजून सुरू नाही झालंय. तिकडे बसायला टेबल वगैरे नाही लावलेत. आणि इकडून खालती आहे थोडंसं.
या साईडला सर्व झाडं वगैरे लावलीत, आंब्याची, परत काय त्याला बोलतात चिकू वगैरे, आंब्याची आणि चिकूची झाडं लावली तिकडं. इकडं चिकू आलंय पण, चिकू चिकू. ह्या साईडला किचन, काम अजून वर्किंग प्रोग्रेसमध्ये आहे. सकाळचे नऊ वाजलेत आणि पावसाने सुरुवात केली आता परत. इकडं रात्रभर पाऊस होता, चांगला जोरातच पाऊस होता.
स्वप्नी स्वप्नदीप.
तर जाऊ आतमध्ये जरा सकाळचा नाश्ता बिष्टा करून घेऊ. हा प्रकारचा काय बोलतो,
रात्रीच खातो मी, लगेच आलो दहा मिनिटामध्ये.
रात्रीच खातो मी. Maggi Maggi Maggi. गेटमधून बाहेर निघाल्यानंतर दाखवतो तुम्हाला कसं वातावरण आहे ते, एकदम मस्त. हा बघा सर्वीकडे एकदम हिरवळ आहे. त्याच फार्म हाऊसच्या बाजूला हा दुसरा फार्म हाऊस आहे, तो पण त्याच साईजचा, म्हणजे छोटाच आहे, एवढा काय मोठा नाही. तिकडे पण आलेत थोडेफार जण, एक जण तिकडे पोहतोय. बाकी इकडे एकदम मस्त वातावरण झालं एकदम. मामाचा गाव. या साईडला सर्व जे गावातली माणसं आहेत त्या लोकांनी कशी जमीन विकलीत आणि आता तिकडेच फार्म हाऊस बनवलेत सर्वांनी, लोकांनी, बाहेरच्या लोकांनी येऊन तिकडे फार्म हाऊस बनवलेत. तिकडेच आता ते गावामधले जे आहेत ते काम करतात, म्हणजे ज्यांना काम म्हणजे नाही आहे ते इकडे येऊन काम करतात फार्म हाऊसवरती देखरेखचा.
इकडे एक छोटी नदी आहे, तिथं आम्ही लहानपणी यायचो. त्या नदीची आता बघूया काय अवस्था आहे, कारण की गावाच्या मागच्या साईडनीच जमिनी सर्वांनी विकल्यात. तर कसं ह्या साईडनी पण एंट्री बंद केली असेल आता. ह्या साईडनी तर एंट्री बंदच केलंय, कारण की तिथे पण एक फार्म हाऊस की काहीतरी बनवलंय. आणि बाकी या साईडनी पूर्ण कंपाऊंड करून घेतलंय बघा. हे इथून कंपाऊंड केलंय, इथून कंपाऊंड केलंय, कंपाऊंडच्या त्या साईडला गाव आहे आणि ह्या साईडला पूर्ण कंपाऊंड करून घेतलंय इकडून. आणि या साईडनी जर बघितलात नदी क्रॉस केल्याच्या नंतर इथून पूर्ण कंपाऊंड केलंय. तिकडे एक फार्म हाऊस आहे या साईडला, त्यानंतरला इकडे जो आम्ही जो आता बुक केलाय तो एक. जेव्हा लहान होतो तेव्हा इकडे यायचो, जेव्हा पण मामाच्या गावी यायचो ना तर हीच एक नदी म्हणजे, अं, म्हणजे अशी जवळ पडायची, तर आम्ही यायचो इकडे कधी कधी. इकडे बांधण घातलंय त्यांनी, मजा यायची पण पहिला. हे बघा या साईडला बांधण घातलंय. आम्ही इकडून यायचो बरोबर, इकडून यायचो आणि इथे बसायचो साईडला इकडे, आता इकडे बसायचो. पाऊस इकडे मध्ये मध्ये हाय, मध्ये मध्ये जातोय, मध्ये मध्ये लय जास्तच जोरात येतोय. आता इकडे आलाय परत पाऊस, आता इकडे थांबतोय का झाडाखाली. वातावरण बाकी एक नंबर आहे, एकदम पीसफुल आहे, एकदम मजा आली एकदम. रात्री पण लय मजा केली स्विमिंग पूल मध्ये. आता परत जाऊ आम्ही थोड्या वेळामध्ये. आणि एकदम थंडगार वातावरण झालं इकडं. आता जोरातच आलाय पाऊस आणि मी एकटा तिथं थांबलोय, कोणच नाही इकडं. सर्वजण थांबलेत फार्म हाऊस वरती आणि मीच आलो जरा, बोललो जरा एक राऊंड मारून येतो. तर पावसाने सुरुवात केली परत आणि आता तर चांगलाच जोरात आलाय. आता जर थांबलो तर अजून भिजीन इकडं झाड, कारण की तेवढा पॉवरफुल नाही झाड. बघ असं आहे, त्याच्यामधून अजून मोठे मोठे टिपके पडतायत अंगावरती, तर भिजायला होतंय.
या साईडला बैल घेऊन आले. पावसाने चांगलीच सुरुवात केली. पावसाने बोला चांगलीच सुरुवात केली. आता कुठं तिकडं काय तिकडे चाललाय पाण्यातून? बैलाला पाण्यातून घेऊन चाललाय. पाऊस जरा थांबला तर जातो आता पटपट, नाही तर यायचा परत. तरी पण भिजवला मला थोडा. गावात मोहितनी सुरुवात केली. मोहित होऊन जाऊ दे उडी. अरे ये बात,
बस द्या, बस द्या.
कुणाला बोलवायची गरज नाही. तर मॅगी आले आपली. हे कोणा निलेशला पण आणले.
Thank you Shilpa.
त्या गावात किती रे काळजी घेते.
तुला नाही मला आणली तिने.
टेकू नकोस इथं ठेव. हा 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 हा
Thank you Shilpa. कुणासाठी आणली होतीस? माझ्यासाठी ना? माझ्यासाठी आणली, माझ्यासाठी आणली.
तुझ्यासाठीच
हा हा माझ्या बहिणीचं माझ्यावरती असलेलं प्रेम जो काही न बोलतात मला भेटून जातो.
मॅगी. तर मॅगी खाऊन घेऊया लगेच गरमागरम.
काय रे समर्थ?
आता आपला झालाय नाश्ता वगैरे करून, आता जायचं आहे आता स्विमिंग पूल मध्ये पोहायला.
करत नाही का ते?
एकदा विचारतो कोण कोण येतोय. ए कोण येतोय का तुमच्या मधला पोहायला? पोहायला मग चला या लवकर, चाललोय मी आता. ए पुंडलिकदा येतोय ना? हा चल चल.
चला बाय, चला इथं जायचं आपल्याला.
चले पुंडलिक दा उडी डायरेक्ट. काय हा उलटा पोहतोय काय? असा पोहणार असेल तर नको पोहू उलटा. अरे पाय कुठे आहेत?
आता आपले सगळे मंडळी आले स्विमिंग पूल मध्ये,
हे ह्याला कोणी काय मग माझी उडी तुझून घे तिथून.
सगळे मामा भाचे,
उडी आपले
हे हे सगळे भाचे आपले. हा जो उडी मारताय ना हे
चमत्कारी व्हिडिओ.
हे भाचे.
रोशन पका मामा भडकला.
हा हा ही आती उडी.
आता पुंडलिक मारणार, आता पुंडलिक मारणार.
मार त्याच्या मानेवर मार, मार मानेवर मार.
पुंडलिकची बघा, पुंडलिकची.
ही पण येते का?
पण ही काय पण ही बघ.
The one and only गाव.
बाबा ही आहे ना ही.
आज चाटणी चाटणी भाऊ.
कशी कशी वाटली? एक नंबर, एक नंबर. ए भाईला काहीतरी द्या. काल बिल
ए ही जीव घेणे व्हिडिओ होती.
गेली काय? Don't try this at home.
लाग्या ए लाग्या
अंता चुकला ना जाईल त्याच्यावर येईल तो.
शक्यच नाही. अरे इकडे डायरेक्ट वांडातच आलो.
म्हणजे माझी खतरनाक आहे उडी ती.
अरे बाबा
तीन
चल.
डोकं खाली पायवर सुरुडी नाही रे नाही, याला लागतच नाही.
मी नसती मारली.
आपल्या लाडक्या भावांनो आणि बहिणींनो, जे पण आले नाही त्यांनी बघून घ्या आम्ही किती मजा करतो इकडं. ए विनायकदा, जे आले नाही त्यांच्यासाठी काय बोलशील? तुम्ही फक्त मजा घ्या. आम्ही हे बघा इकडं हा आमचा आहे, हा विनायकाने विकत घेतलाय माटलला. आणि हे बघा हे सगळे आता मजा करतात इकडं. पुंडलिकदा होऊन जाते उडी. हा, आणि जे राहिलेत काही आमची व्हिडिओ बघून मजा घ्या. चल आता आम्ही बसतोय जेवायला. हे बघा सर्व फुल फलटण बसले.
मामा ते नुन्नू आहे का कोंबडीची?
हा विनादा, बिर्याणी कशी झाली?
हा मामा, मामा कोंबडीची नुन्नू आहे का?
हा फुल लेग पीस.
कोंबड्याची आहे का कोंबडीची बिर्याणी?
बाकी टेस्ट एक नंबर. काय पाण्या?
एक नंबर.
हा फुल काकडी टमाटरचा सलाड आहे. आणि हा हिरवा निसर्ग सरभोवतीनं. जेवण झालं आता माझा, बाकी आता जेवतायत अर्धा जण. शिल्पा बाकी आहे जेवायची, ती जेवते. आणि इकडे मोहितचा पण ऑलमोस्ट झालंय. बिर्याणी एक नंबर बनलेली. आणि इकडे आपली एवढी बिर्याणी वाचले.
आई बा, आईकडे तुझं.
जेवण वगैरे झालं आता. अं, मजा केली खूप इथं फार्म हाऊसवरती. आता हा आपला व्हिडिओ आहे तो इथेच संपवतो आता. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.